तुमचं आरोग्य आमचं ध्येय. राजेंद्र भोसले यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र भोसले. मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावरती बोलणार आहोत जो प्रत्येकाने कधी ना कधी अनुभवलेला आहे, डोळ्याची पापणी फडफडणे. अगदी खरं सांगायचं झालं तर ही एक छोटीशी घटना असते, पण तिच्याभोवती खूप मोठ्या गैरसमजुतीचं जाळं विणलेलं असतं. काही लोक म्हणतात की उजवी पापणी फडफडली की चांगली बातमी येते, तर डावी फडफडली तर काहीतरी वाईट घडणार. पण खरंच असं काही घडतं का? मित्रांनो, डोळ्याची पापणी फडफडण्यामागचं खरं कारण काय आहे, वैद्यकीय आणि आयुर्वेदिक उपाय काय आहेत आणि हे थांबण्यासाठी घरच्या घरी आपण काय करू शकतो, याचे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सखोल विश्लेषण करणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण ही माहिती तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला नक्की उपयोगी पडणार आहे. मित्रांनो, सुरुवातीला अगदी सोप्या शब्दामध्ये समजून घेऊया की पापणी फडफडणं म्हणजे नेमकी काय होतं. आपला डोळा हा अतिशय संवेदनशील अवयव आहे आणि त्याची वरची किंवा खालची बाजू म्हणजे पापणी, आणि ही पापणी कधी कधी आपल्याला न सांगता अचानक हलू लागते. ही हालचाल कधी कधी एकदम हलकी असते, तर कधी कधी जाणवेल इतकी ती स्पष्ट असते. काही लोकांना हे केवळ काही सेकंदासाठी होतं, पण काहींच्या बाबतीत हे अनेक मिनिटं टिकतं किंवा दिवसातून पुन्हा पुन्हा घडतं. अशा स्थितीला वैद्यकीय भाषेमध्ये I twitching किंवा मायकोमिया असं म्हणतात. ही क्रिया शरीरामध्ये नकळत घडते आणि अनेक वेळा कोणताही त्रास न देता आपोआप थांबते. त्यामुळे घाबरण्याचं कारण नाही. बहुतेक वेळा यामागे फार मोठं कारण नसतं आणि ते एक साधारण शारीरिक प्रतिक्रिया म्हणून ओळखल्या जाते. पण हे वारंवार घडू लागलं, दिवसेंदिवस वाढू लागलं किंवा इतर त्रासांसोबत दिसू लागलं तर त्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण अशा वेळेस एखाद्या लपलेल्या वैद्यकीय समस्येचे संकेत सुद्धा असू शकतं. त्यामुळे पापणी फडफडण्याला हलक्यात घेणं ठीक आहे, पण लक्षात ठेवणं आणि समजून घेणं सुद्धा आवश्यक आहे. चला तर आता पाहूया विज्ञानानुसार डोळ्याची पापणी फडफडण्यामागचं खरं नेमकं कारण काय असतात. मित्रांनो, आपले शरीर आणि मेंदू यांच्यात एक सूक्ष्म समन्वय असतो आणि जेव्हा हा समन्वय बिघडतो तेव्हा काही अवयव अनैसर्गिक पद्धतीने प्रतिसाद देतात. पापणी फडफडणं हे त्यातील एक उदाहरण आहे. खूप वेळा हे लक्षण मानसिक तणावामुळे सुद्धा दिसून येत असतं. जेव्हा आपण खूप तणावाखाली असतो, नीट झोप घेतलेली नसते किंवा डोळ्यांचा सतत वापर करतो, जसं की मोबाईल, लॅपटॉप किंवा टीव्ही स्क्रीनकडे बऱ्याच वेळ पाहतो, तेव्हा आपल्या डोळ्यावरील ताण वाढतो आणि त्यामुळे स्नायूंमध्ये अनियंत्रित हालचाल होण्याची शक्यता असते. त्यामुळे सुद्धा ही पापणी फडफडत असते. कॅफिनचं अतिसेवन सुद्धा यामागचं एक मोठं कारण असू शकतं. चहा, कॉफी किंवा एनर्जी ड्रिंक्स यामधील कॅफिन स्नायूंना अधिक उत्तेजित करतं, त्यामुळे डोळ्याची पापणी अनावश्यकपणे हलते. काही वेळा डोळ्यांचा कोरडेपणा सुद्धा याचं कारण बनतं. विशेषतः जे सतत स्क्रीनवर काम करतात त्यांच्यामध्ये ड्राय आय सिंड्रोम दिसतो आणि हेही त्याचं कारण असू शकतं. मित्रांनो, यामध्ये अजून खोल जर गेलं तर आपल्याला क्वचित काही केसेसमध्ये हा न्यूरोलॉजिकल विकाराचं लक्षण सुद्धा असू शकतं, जसं की पार्किन्सन्स, बेल्स पाल्सी किंवा मल्टिपल स्क्लेरोसिस. मित्रांनो, याशिवाय आहारातील पोषण तत्वाची कमतरता, विशेषतः मॅग्नेशियम, व्हिटॅमिन B12 आणि पोटॅशियमच्या अभावामुळे सुद्धा स्नायूंचा समतोल बिघडतो आणि त्याचा परिणाम डोळ्यांवर होतो. त्यामुळे फक्त वरवर दिसणाऱ्या पापणीचं फडफडण्यामागे अनेक वेगवेगळ्या शारीरिक आणि मानसिक कारणाची साखळी लपलेली असते आणि ती समजून घेणं आपल्याला महत्त्वाचं असतं. मित्रांनो, आपण जर आपल्या आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर डोळ्याचं आरोग्य मुख्यतः वात आणि पित्त या दोन दोषाशी जोडलेलं आहे. आयुर्वेद सांगतो की शरीरात वात दोषाचा अतिरेक झाला की तो स्नायूंवरती, नाड्यांवर आणि संपूर्ण चेतासंस्थेवरती प्रभाव टाकत असतो. डोळा हा अत्यंत सूक्ष्म आणि संवेदनशील ज्ञानेंद्रिय असल्यामुळे त्यावर वातदोषाचा परिणाम लगेच जाणवतो. विशेषतः जेव्हा वात अधिक वाढतो तेव्हा डोळ्याच्या सभोवतालच्या स्नायूमध्ये कंप निर्माण होतो, ज्याला आपण पापणी फडफडणं म्हणून ओळखतो. मित्रांनो, चरक संहितेमधील एक श्लोक याची पुष्टी करतो. वातो विविर्धतो यंत्र चंचल्यम दर्शस्तापी नेत्र सदा विकार्यम नेत्रधमनी विकंपनम. याचा अर्थ असा की जेव्हा शरीरात वात वाढतो तेव्हा तो डोळ्यांच्या रक्तवाहिन्यांमध्ये कंप घडून आणतो आणि त्यामुळे डोळा चंचल होतो, फडफडू लागतो. आयुर्वेदामध्ये याला नेत्रधमनी विकंपनम असं म्हटलं जातं, म्हणजेच डोळ्यांच्या नसामध्ये निर्माण झालेला कंप. म्हणून आयुर्वेदानुसार पापणी फडफडणं ही नुसती एक बाह्य लक्षणं नसून ती शरीरात वातदोष असंतुलित झाल्याचं एक महत्त्वाचं लक्षण असू शकतो. योग्य आहार, दिनचर्या आणि वातशामक उपायाद्वारे यावर नियंत्रण मिळवता येऊ शकतं. आपण पापणी फडफडण्यामागचं कारण आणि आयुर्वेदामध्ये दिलेले त्याचे स्पष्टीकरण समजून घेतल्यानंतर आता महत्त्वाचं आहे घरच्या घरी आपल्याला नेमकं काय उपाययोजना करता येईल, कारण प्रत्येक वेळेस डॉक्टरांकडे जाणं शक्य नसतं आणि काही उपाय आपल्याला स्वयंपाकघरात सहज सापडतात. आयुर्वेद सांगतो की जर वात आणि पित्त संतुलित ठेवले तर अशा छोट्या तक्रारी उद्भवणारच नाही आणि म्हणून त्रिफळा हा एक उत्तम उपाय ठरतो. त्रिफळा म्हणजेच हरडा, बेहडा आणि आवळा हे तिन्ही घटक डोळ्याखालील ताण कमी करून त्यातील उष्णता कमी करतात. त्रिफळाचं उकळलेलं पाणी थंड करून डोळे धुतल्यास डोळ्यांना शांतता मिळते. मित्रांनो, याशिवाय ब्राह्मणी आणि शंखपुष्पी यासारख्या औषधी वनस्पती मानसिक तणाव कमी करतात आणि मेंदूला थंडावा देतात. दिवसातून एक एक चमचा घेतल्याने मनशांती आणि झोप दोन्ही सुधारतात. डोक्याला तिळाचं किंवा नारळाचं तेल लावणं याने देखील वातदोष स्थिर राहतो. अभ्यंग म्हणजेच संपूर्ण शरीराला तेल लावून केलेली मालिश ही आयुर्वेदात वात शमवण्यासाठी सर्वोत्तम क्रिया मानली जाते. याचबरोबर झोपेचे नियम देखील तितकंच महत्त्वाचं आहे. अयोग्य झोप ही डोळ्यावरील ताण वाढवते. मित्रांनो, याशिवाय एक सोपा पण प्रभावी उपाय म्हणजेच अद्रकाचा रस आणि मध एकत्र करून घेतल्याने शरीरात स्फूर्ती निर्माण होते आणि वात नियंत्रणात राहतो. मित्रांनो, या सगळ्या उपायांचा फायदा म्हणजे केवळ डोळ्यापुरता मर्यादित नसून संपूर्ण शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारण्याकडेही असतो. त्यामुळे हे उपाय आपल्या रोजच्या दिनचर्याचा भाग बनले तर पापणी फडफडणे ही बाब काळजीपूर्वक आणि नैसर्गिक पद्धतीने आपल्याला हाताळता येते. मित्रांनो, डोळ्याची पापणी ही वारंवार फडफडत असेल तर औषध उपचारासोबत आपल्याला आहाराचंही पुनर्मूल्यांकन करणं तितकंच गरजेचं आहे.
कारण शरीरात जे घडतं ते आपण खातो त्यावरती ते अवलंबून असतं. म्हणून पचन सुलभ, पोषण मूल्यांनी भरलेला, दोषानुसार संतुलित आहार ठेवणं आवश्यक आहे. मित्रांनो, आयुर्वेदात सांगितलेलं आहे की आहार हा औषधासारखा असतो आणि त्यामुळे काही विशिष्ट पदार्थांचा समावेश केल्याने डोळ्याचं आरोग्य आणि वातपित्ताचं संतुलन आपल्याला राखता येतं. आपल्या रोजच्या जेवणामध्ये हिरव्या पालेभाज्यांचा समावेश करणं खूप गरजेचं आहे, कारण त्यात भरपूर मॅग्नेशियम असतं, जे स्नायूंना योग्य हालचालींसाठी महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे कडधान्यामध्ये असणारे व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स हे जीवनसत्व मज्जासंस्थेचं आरोग्य राखण्यास मदत करत असतं. मेंदू आणि डोळ्याच्या स्नायूंना पोषण मिळण्यासाठी अक्रोड आणि बदाम हे नैसर्गिक ओमेगा-3 स्रोत म्हणून खूप उपयोगी पडतात. तसेच आवळा हा पित्तशामक असून डोळ्यांसाठी एक उत्तम टॉनिक मानला जातो. रोज आवळा खाणं किंवा आवळाचा रस घेणं डोळ्यावरील उष्णता कमी करतं. आणि हो, रात्री झोपण्यापूर्वी कोमट दूध घेणं हे एक जुना पण प्रभावी उपाय मानला गेलेला आहे. त्यामुळे वात शांत राहतो आणि शरीराला विश्रांती मिळते. अशा संतुलित आहाराने तुम्ही पापणी फडफडण्याचा त्रास टाळू शकता आणि एकंदरच तुमचं डोळ्याचं आणि मानसिक आरोग्य सुधारू शकता. मित्रांनो, पापणी फडफडणं जरी बहुतेक वेळा तात्पुरती वाटत असली तरी त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी योग आणि प्राणायाम हे अत्यंत प्रभावी मार्ग आहेत. आयुर्वेदासोबतच योगशास्त्र देखील शरीर, मन आणि इंद्रिय यांच्यातील समन्वय सुधारण्यावरती भर देतं. मित्रांनो, अनुलोम विलोम प्राणायाम हे श्वासाचे संतुलन साधण्याचे तंत्र असून ते विशेषतः वातदोष नियंत्रण ठेवण्यासाठी उपयुक्त मानलं जातं. नियमित प्राणायाम केल्यामुळे मेंदू शांत राहतो, रक्तभिसरण सुधारतं आणि डोळ्यांवरती दाबही कमी होतो. याशिवाय शिथिलीकरण ध्यान म्हणजेच रिलॅक्सेशन मेडिटेशनद्वारे संपूर्ण शरीर आणि मनाला शांतता मिळते. अशा ध्यानामुळे मेंदूतील अस्थिरता कमी होते आणि डोळ्यांच्या संवेदनशील स्नायूंना विश्रांती मिळते. मात्र एवढं सगळं करूनही पापणी फडफडणं थांबत नसेल, विशेषतः जर 1-2 आठवड्याहून अधिक काळ टिकत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणं अत्यंत आवश्यक ठरतं. जर डोळ्यांमध्ये वेदना जाणवत असेल, दृष्टीदोष दिसून येत असेल किंवा चेहऱ्याच्या इतर भागात असामान्य हालचाली सुरू झाल्या असतील तर त्याकडे दुर्लक्ष करता कामा नये. डोळ्यांची जळजळ, सूज किंवा लालसरपणा यासारखी लक्षणे दिसली तर ती कोणत्या तरी गंभीर अंतर्गत समस्येची नांदी असू शकते. अशा वेळी स्वतः औषधं घेण्याऐवजी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने योग्य निदान व उपचार करून घेणं शहाणपणाचं ठरतं. शेवटी डोळ्याची पापणी फडफडणं ही अपशकुनाची किंवा शुभशकुनाची गोष्ट नाही. ही एक नैसर्गिक क्रिया आहे जिचं कारण बहुतांश वेळा तणाव, झोपेचा अभाव किंवा पोषणातील कमतरता असते. योग्य आहार, झोप, आयुर्वेदाची दिनचर्या आणि डोळ्यांची निगा राखल्यास ही समस्या दूर होऊ शकते. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी राजेंद्र भोसले पुन्हा तुम्हाला भेटेन याच चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.